त्या सत्याच्या मोर्चाचा पहिला प्रयोग झाला होता वर्णीच्या डोममध्ये आणि त्या सत्याचा पहिला प्रयोग दोन बंधू एकत्र आले वर्णीच्या डोममध्ये आणि आज पुन्हा माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब एका व्यासपीठावर आहेत हे महाराष्ट्राला अतिशय आनंद देणारी गोष्ट घडते आणि म्हणून मी आता विनंती करतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सर्वच मान्यवर आणि तुमचं वर्णन काय करायचं जमलेल्या माझ्या तमाम जागरूक देशभक्त आणि खऱ्या मतदार बांधवानो भगिनीनो आणि मातानो माझ्या आठवणीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल ही विरोधी पक्षांची एकजूट नाही ही लोकशाहीचं प्रतिनिधित्व आणि लोकशाहीचं नेतृत्व करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे आणि मत चोरी करणाऱ्यांना सांगतो की आज नुसती ठिणगी बघताय या ठिणगीचा वणवा कधी होऊ शकेल एवढं लक्षात ठेवा तुमच्या बुडाला आग लावण्याची ताकद या ठिणगीमध्ये आहे मध्यंतरी एक मी शब्द वापरला तो गाजला कोणता शब्द तुम्हाला कळेल शोले मध्ये एक डायलॉग आहे दूर काय दूर गाव मे आधी रात बच्चा रोता है तो मा कहती है सोजा ने तो तस आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाला जागे राह नाही तर अनाकोंडा आजगा या अना कोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल कारण नाहीतर सुधारणार नाहीत मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत कि एवढ्या सगळ्या धडधडीत पुरावे आज राजनेता किती डोंगरच येतो रोज कुठून ना कुठून तरी पुरावे येत आहेत तरी सुद्धा विरोधी पक्षने म्हणजे आपण कोणत्या मतदारसंघात कसा लाभ घेतलेला आहे याचा पर्दाफाश मी करेन मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आव्हान देतो आहे की तुम्ही आमचा पर्दाफारश कराच करूनच टाका एक ना काय का का ते दूध का दूध दूध पाणी का पाणी पण जेव्हा मुख्यमंत्री असं बोलतायत याचा अर्थ मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ते मान्य केलंय की मत चोरी झालेली आहे मत चोरी होते आहे आज मला अभिमान आहे एका गोष्टीचा आपण दरवेळेला असं म्हणतो की महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतोय आज आज संपूर्ण महाराष्ट्र आपल्या रूपामध्ये एकवटलेला आहे आणि तो देशाला दिशा दाखवतोय मी तुमच्या सगळ्यांवरती आता एक जबाबदारी टाकतोय तुम्ही सगळे आपण बाकीचे आपले पक्ष वगैरे बाजूला ठेवून एकवटलेलो हो। आहोत ज्या गोष्टी आता आम्ही करतो हो। आहोत शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस कम्युनिस्ट शेतकरी कामगार पक्ष सगळ्यांचे कार्यकर्ते करतायत तसं मी सर्व मतदारांना आवाहन करतोय राज्यातल्या नव्हे तर देशातल्या की सर् सगळ्या जणांनी आपापलं नाव आपल्या यादीत आहे की नाही हे पुन्हा जाऊन तपासा आणि आपल्या घरामध्ये आपल्याला न दिसणारी आपली परवानगी घे न घेतलेली माणसं राहत आहेत की नाही हे सुद्धा तपासा कारण जर शौचालयामध्ये शंभर माणसं राहत असतील तर तुमच्या घरात किती राहू शकतात आणि मी मतदारांना तास सांगतोय कारण हे तर सगळे राज तू दाखवले बाकीच्यांची जशी दुबार तिवार नाव आहेत ती आज मी दाखवतोय एक असा अर्ज आहे की त्याच्या अर्जाखाली एक शेरा आहे तो शेरा पहिल्यांदा वाचतो त्याच्यानंतर मी नाव वाचतो की सदर अर्जाबाबत अर्जदार आता अर्जदाराचं नाव मी नंतर सांगतो यांची भेट घेऊन सदर अर्जाबाबतची पडताळणी केली असता हा अर्ज आम्ही केलेला नाही असा अभिप्राय मिळाला आहे त्या आधारे सदर अर्ज रद्द म्हणजे बाद करण्यात आलेला आहे आणि हा अर्ज ज्याने अर्ज केलेलाच नाही आपल्या नावाने ज्याने अर्ज तिकडे कोणी हे माहितीच नाही त्या अर्जदाराने केलाय आता हा अर्जदार शोधायचा कुठे तर त्या अर्जदा अर्जदाराचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरे या माणसाने हा व्हेरिफिकेशनचा अर्ज केलाय ऑनलाईन जो उद्धव बाळासाहेब ठाकरेलाच माहिती नाही त्याच्यावरती मोबाईल नंबर आहे एक दोन दिवसापूर्वी मी बसलो होतो मातोश्रीमध्ये लोकांना भेटत मला रवी नेऊन सांगितलं की निवडणूक आयोगाची माणसं आलेत म्हटलं निवडणूक आयोगाची म्हणजे साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा आता दिवाळी झाली दसरा झाला दस हे कशाला आले बाई निवडणूक आली असणार त्यांना बोलवलं त्यांचं त्यांना विचारलं सगळी मराठी माणसं त्यांची काय दोष नाही आमच्याच गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये आहे आणि म्हटलं बोला काय काय माहिती पाहिजे तुम्हाला नाही तुम्ही सांगा म्हटलं मी काय सांगू मला काय माहिती तुम्हाला काय पाहिजे नाही टेलिफोन नंबर बरोबर आहे का म्हटलं टेलिफोन नंबर खोटा आहे मग आणखीन काय तुम्हाला सांगायचं म्हटलं मी मी कशाला तुम्ही माझ्याकडे आलाय नाही तुम्ही अर्ज केलाय व्हेरिफिकेशनसाठी मग मी अनिल परमना विचारलं अनिल देसाईला विचारलं सूरजला विचारलं कोणी आपल्याकडनं अर्ज केलेला नाही आणि विशेष म्हणजे हा अर्ज कधी केला गेलाय तेवीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या तेवीस तारखेला अर्ज केला गेलेला आहे आणि कुठून केलाय ते के सक्षम नावाचं ऍप आहे तर सक्षम नावाच्या ऍपवरनं ना हा प्रकार कशासाठी कोण करत होत मी रिसर तक्रार केले की कोणती कोणी हे केलेलं आहे याचा अर्थ असा की माझ्या नावाने खोट्या नंबरवरून ओ टी पी काढण्याचा प्रयत्न झालाय हे सगळं प्रकरण हॅक करण्याचा प्रयत्न झालाय आणि कदाचित आपण चौदा आणि पंधरा तारखेला हा विषय हातात घेतल्यानंतर तेवीस तारखेला अर्ज केला गेलाय म्हणजे माझ्या सकट माझ्या कुटुंबातील चारही जणांची नावं मतदार यादीतून बाद करण्याचा प्रयत्न केला गेलाय का हे आता आपल्याला शोधलं पाहिजे कारण नक्की काहीतरी याच्यात डाव आहे आज इतके वर्ष मी मतदान करतोय पूर्ण कुटुंब मतदान करतोय अरे एका पक्षाचा प्रमुख म्हणून मी निवडणुकीचा प्रचार करतो आहे साध्या गोष्टी आम्हाला नाही कळत ह्याचाच अर्थ असा की जयंतराव तुम्ही जे बोलला तर ते यांचा सर्व्हर कोण कोणाच्या तरी ऑफिसमध्ये आहे आपल्या विजय वडेट्टीवारांनी एकाच तर नावच घेतलं होतं की ही पक्षाची लोक ही पूर्ण यंत्रणा ऍप सकट सगळे सर्व्हर हे यांच्या हातामध्ये आहेत कोणाची नावं टाकायची कोणाची नावं काढायची कोणी किती वेळा मतदान करायचं आमचं म्हणणं असं अजिबात नाही की आम्ही निवडणुका होऊच देणार नाही आम्हाला निवडणुका पाहिजेत आम्ही सुद्धा यांना एका लोकशाहीच्या मार्गाने ठोकायला आसुसलेले आहोतच पण सदोष आणि चोरी करून तुम्ही जर का आधीच निकाल ठरवून निवडणुका घेणार असाल तर मग जनतेने ठरवायचे की निवडणुका होऊ द्यायचे की नाही आम्ही नेतृत्व करतो कोणासाठी करतो जनतेसाठी करतो आहोत आमच्यातले सगळे पक्षभेद मतभेद बाजूला ठेवून आम्ही या देशातली लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत या सगळ्यांच्या थांबू आणि या देशाची लोकशाही तिकडे कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची जय हिंद जय महाराज आपल्याला ही ऐतिहासिक बोलतो मी जाऊ दे आता या ऐतिहासिक मोर्चाची स्वागता राष्ट्रगीताने होणार आहे सर्वांनी या ऐतिहासिक मोर्चाची सागता आता राष्ट्रगीताने होईल आपण सर्वांनी खड्या आवजच राष्ट्रगीत म्हणायचंय आता राष्ट्रगीत सुरू करतील राष्ट्रगीत सुरू कर